हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला रिकाम्या वेळेमध्ये आपण काय करू शकतो ते सांगणार आहे. कारण की बहुतेक वेळा काय होतं की कामं करायचे असतात पण रेंगाळत राहतात आणि ती कामं होत नाहीत आपल्याकडनं. तर तुम्ही दुपारचं हे काम करू शकता. जसं की आता माझे कांदे संपत आले होते, त्यामुळे मग मी ट्रॉली ती रिकामी केली, घासली, धुवून स्वच्छ उन्हामध्ये वाळून दिली. त्यानंतर मग दुपारी माझं सगळं काम आवरल्यानंतर आदूला झोपवल्यानंतर मी ह्यामध्ये मग परत कांदे बटाटे भरले. कारण की ज्यावेळेस कांदे संपत येतात, जे वरती ठेवलेत ते आधीचे कांदे मग ते वरती ठेवायचे, म्हणजे काय होतं आधी ते वापरले जातात आणि जे आत्ता आणलेले कांदे आहेत ते मी खाली ठेवणार आहे आणि जे मग बसत नाही आहेत ते वरती ठेवणार आहे. तर शक्यतो असं करायचं म्हणजे थोडंसं लक्ष राहतं आपलंसुद्धा घरामध्ये. नाहीतर बहुतेक वेळा काय होतं, आपण नवीन कांदे घेऊन येतो आणि ते पुन्हा तसेच म्हणजे वरती ठेवतो. मग आधी नवीन वापरले जातात, मग जे जुने कांदे आहेत ते तसेच राहतात आणि मग हळूहळू कांदे खराब वगैरे होतात. त्यामुळे शक्यतो आधीचे जे कांदे आहेत ते काढून घ्यायचे, ट्रॉली स्वच्छ घासायची आणि त्यानंतरनं हे कांदे असे भरून ठेवायचे. त्याचप्रमाणे बटाटेसुद्धा माझे संपले होते म्हणून मग मी बटाटे वगैरे आणले. जी काही भाजी आणते ती एकदाच साफ करून व्यवस्थित ठेवत असते. म्हणजे रिकाम्या वेळी ही कामं केली की आपल्याला घाईच्या टायमाला जास्त उशीर होत नाही. आणि आरू माझा नेहमी मला हेल्प करत असतो आणि तो तुम्हाला सांगत होता, बघा मी मम्माला कशी हेल्प करतोय. तर त्याने टोमॅटो वगैरे भरून ठेवले. त्यानंतर मला भेंडी निवडायलासुद्धा त्याने मदत केली. कारण की काय होतं, भाजीवाल्या मावशी शक्यतो जास्त बॅग्स देत नाहीत, मग एकत्रच बहुतेक वेळा भाजीपाला त्या देतात सगळा मिक्स. मग घरी आल्यावरती ते डबल काम वाढतं, पण आरू हेल्प करतो मग काही नाही वाटत. आणि आता हे मिरच्यांचं सांगते मी. आता बघा, आधी त्या डब्यामध्ये मिरच्या थोड्याच राहिल्या होत्या माझ्या, मिरच्या संपलेल्या आणि लसूणसुद्धा थोडाच राहिलेला, पण हा ओला लसूण आहे, मग म्हटलं आधी हा वापरावा, त्यानंतरनं मग परत घेता येईल. आणि आज बघत होते मी लसूण घेण्यासाठी सुद्धा, पण त्यांच्याकडे सुद्धा ओलाच होता, त्यामुळे मी नाही घेतला मग. तर आणि हा मिरच्यांचं शक्यतो देठं काढून ठेवायची, म्हणजे मिरच्या लवकर खराब होत नाहीत. आणि अद्वैत माझ्या बाजूला बसला आहे आणि एडिटिंगच्या वेळेस आदू नेहमी बाजूला असतो आणि तो झोपल्यावर एडिटिंग करणं असं म्हणते, पण ते काही माझ्याकडनं होत नाही. तो जागा असतानाच मी एडिटिंगला घेते का काय माहीत. आणि आता तो मला म्हणतोय बिस्किट खा, म्हणून तो असा हे करतोय, आवाज करतोय बिस्किट खा. तर अशा मिरच्या आहेत ना, मी ज्या लाल मिरच्या आहेत त्या वरच्यावर ठेवणार आहे, त्यामुळे त्या साईडला काढल्यात. आणि ज्या हिरव्या व्यवस्थित छान आहेत मिरच्या त्या खाली ठेवणार आहे डब्यामध्ये. आणि मिरच्यांची देठं काढून ठेवली की मिरच्या भरपूर दिवस राहतात, खराब होत नाहीत आणि पिकतसुद्धा नाहीत. त्यामुळे शक्यतो मिरच्यांची देठं काढूनच ठेवायची. आणि मिरच्या आणि भेंडी एकत्र होती, त्यामुळे आरू मला मदत करत होता भेंडी निवडायला.
तर अशी भेंडी सगळी मी एका बॅगमध्ये भरलेली आहे. ती उघडी ठेवत नाही फ्रीजमध्ये, नाहीतर लवकर खराब होते, सुकते अशी बऱ्यापैकी. त्यामुळे मग अशी पिशवीमध्ये ठेवली आहे मी भेंडी. आणि मिरच्यासुद्धा अशा छान डब्यामध्ये भरून ठेवल्यात, जेणेकरून त्या व्यवस्थित संपेपर्यंत खूप व्यवस्थित राहतात, एकही मिरची खराब होत नाही. आणि ही फरसबी आहे, तीसुद्धा मी अशी बॅगमध्येच ठेवली आहे. अर्धा किलो फरसबी होती, तर त्यामध्ये दोनदा माझी भाजी होते. आणि शेवगा खूप छान होता म्हणून मग मी अर्धा किलो घेतला. मला आवडती म्हणजे शेवग्याची भाजी आणि आरूलासुद्धा शेवगा खूप आवडतो. आणि शेवगा जर आपण तशाच शेंगा ठेवल्या तर त्या लगेच दुसऱ्या दिवशीच सुकायला लागतात फ्रीजमध्ये जरी ठेवल्या तरी. त्यामुळे शक्यतो शेवगा आणला की फ्रीजमध्ये ठेवण्यापूर्वीच असा छान साफ करून कट करून ठेवायचा, जेणेकरून तो भरपूर दिवस राहतो तसाच. बंद डब्यामध्ये ठेवला की तो व्यवस्थित राहतो. तर आता हा शेवगा मी कट करून ठेवते आणि ह्याच्याजवळ दोन ते 3 भाज्या होतील एवढा शेवगा होता. पण आरूला पण खूप आवडतो आणि मग मी म्हटलं की एक सुकी भाजी करेल आणि नंतर एक पातळ भाजी करेल. म्हणजे कसं सुकी भाजी केली की त्याला शेवगा जास्त लागतो आणि आपल्या पातळ भाजीपेक्षा शेवग्याची सुकी भाजी खूप जास्त छान होते. जर कोणाला रेसिपी हवी असेल सुक्या भाजीची तर मला कमेंट करा, मी नक्की शेअर करेल तुमच्यासोबत. तर चला अशा पद्धतीने मी आता सगळा शेवगा साफ करून घेणार आहे. आणि हां, ज्यामध्ये मी ठेवते आहे शेवगा तो मला माझ्या भावाने दिला होता डब्बा. म्हणजे छान डबे आहेत ते, काचेचे आहेत असे दोन आणि त्याला झाकण वगैरे, तर बरं पडतं. ह्यामध्ये भरपूर वस्तू राहतात म्हणजे, आणि एअर पॅक असल्यामुळे म्हणजे शक्यतो सांडतसुद्धा नाही आणि छान राहतात. त्याने मला भाऊबीजला दिलं होतं हे, तर मस्त आहे. आता चला बोलता बोलता सगळा शेवगा झालेला आहे साफ करून. तर अशा पद्धतीने तुम्ही लसूणसुद्धा दुपारच्या वेळेमध्ये सोलून ठेवू शकता किंवा दळणं करू शकता. मी शक्यतो दुपारचीच ही कामं करते अद्वैत झोपल्यावर, कारण की आता आरूत बघा मोठा आहे तरी पण आरू मला त्रास देतो, म्हणजे हे घेतो ते घेतो, इतर गोष्टींचं काही नाही पण तो कैची सुरी घेतो, मग मला जरा भीती वाटते. आणि मग त्याला सांगितलं तर तो थोडासा ऐकतो तरी पण अद्वैत पूर्ण घरभर पसारा करतो सगळ्या गोष्टींचा. आणि आत्ता हे कांदेसुद्धा त्याने ठेवूच दिले नसते असे, आत्तापर्यंत पूर्ण घरात केले असते. त्यामुळे शक्यतो जर लहान मुलं असतील तुमच्या घरामध्ये तर मुलं झोपल्यानंतरच अशी कामं करायची. आणि हां, अजून एक सांगते, हे जे कांद्याचं जाळं आहे ते मी शक्यतो घरात नाही ठेवत. त्याचं कारण असं, कांद्याचा वास पण येतो आणि मग बाहेरनं कोणी घरामध्ये आलं की त्याचा वास थोडा वेगळा येतो, त्यामुळे मग शक्यतो मी ते घरात ठेवत नाही. आणि त्यावरती चिलटंसुद्धा काही वेळेस फिरतात अशी, तर मग घरात ते चांगलं वाटत नाही.
त्यामुळे मी ती कांद्याचे जे जाळ आहे ते गॅलरीमध्ये ठेवत असते. म्हणजे कसं हवेशीर असलं की वास पण येत नाही आणि छान राहतात कांदे. त्यामुळे मग मी गॅलरीतच ठेवते, त्यांना पुरेसं ऊन पण मिळतं आणि सावलीसुद्धा मिळते. तर चला सगळ्या भाज्या आधी फ्रीजमध्ये व्यवस्थित ठेवून दिल्यात. आणि हां, फ्रीज भाज्या आणण्यापूर्वी फ्रीज क्लीन करून घेत असते, तो क्लीन करून घेतला. यावेळेस त्याचा व्हिडिओ शूट नाही केला आहे, नेक्स्ट टाईम ते सुद्धा तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तर आता हे कांद्याचं जाळं गॅलरीत ठेवून देते आणि बसल्या बसल्या पटकन हा कचरा वगैरे सगळं साफ करून घेते. हातासरशी कामं केली की पटपट होतात, त्यामुळे चुटकी वाजवून पटकन सगळं क्लीन करून घ्यायचं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक केलं नसेल तर लाईक करा.